नमस्कार.
मी अमोल महादेव जिरे, राहणार शेलवाडा, पोस्ट गायवड, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मी कृषी सेवा केंद्राचे संचालक आहो. मी रविभाऊ गायकवाड यांच्या मार्फत मी जुळलो या ॲपमध्ये आणि मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मी पोहोचू शकलो या ॲपमुळं.
बर. ग्रेट.
प्रत्येक शेतकऱ्याला शेत शेतीसंबंधी माहिती, सर्व पिकावर कोणता रोग येतो आणि त्याच्यावर कोणती फवारणी करायची, हे सर्व शेतकऱ्यांना मी समजून सांगू शकतो आणि शेतकरी सुद्धा समजून घेऊ शकतात या ॲप मार्फत. आणि महाडीबीटीचे सर्व ऑनलाईन फॉर्म तिथूनच भरू शकतात. ह्या सर्व गोष्टी त्यांना समजून समजून मी देऊ शकतो आणि ते स्वतः समजून घेत आहेत. या गोष्टीचा मलाही आनंद होता आणि मला या ॲपमध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
येस, खूप छान अमोल भाऊ. म्हणजे तुमचं ऑलरेडी कृषी सेवा केंद्र आहे आणि जेव्हा एखादा शेतकरी तुम्हाला येतोय तर आपल्याला सगळ्या गोष्टी डोक्यात नाही राहत किंवा एखादा कंपनीवालाही तुम्हाला चुकीचा सांगू शकतो, पण हे शेतकरी मात्र तुमचे आहेत.
हो. हो. बरोबर.
ते कंपनीवर विश्वास ठेवून कोणतं औषध घेत नाही, ते तुमच्यावर विश्वास ठेवून औषध घेतात आणि उद्या काही कमी जास्त झालं तर ते तुम्हालाच विचारतात कंपनी नंतर.
हो. नाही. बरोबर. हो.
पण आता तुम्हालाही विश्वास येतोय की तुम्ही जे एखादं औषध इतरांना देता तर अरे हे फायद्याचं आहे, म्हणजे तुम्हाला नफा कमी मिळाला तरी चालतोय, पण जर त्या शेतकऱ्याला फायदा झाला तर तो तुमचं नेहमीचं गिराईक बनतो
<laughs> हो. चालतंय, चालतंय. हो.
आणि त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडते, इतरांना पण तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या गोष्टी देता. अमोल भाऊ, खूप खूप धन्यवाद.
आणि शेतकऱ्यांचा पण विश्वास विश्वास वाढत आहे.
येस, विश्वास वाढत आहे नक्कीच, आणि त्यामुळे इतर शेतकऱ्यांना तुम्ही जॉईन हे करायला सांगताय. मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतोय आणि तुम्हाला ज्यांनी सांगितलंय रवींद्र भाऊ यांचे सुद्धा परत धन्यवाद व्यक्त करतोय.
हो.